मुंबईसह उपनगरात यंदाही मतदानासाठी फार उत्साह नाही. दुपारी तीन वाजेपर्यंत मुंबई शहरात सुमारे एकोणचाळीस टक्के मतदान झालं, तर मुंबई उपनगरात सुमारे एक्केचाळीस टक्के मतदान झालं आहे. गेल्या वेळच्या मतदानाच्या तुलनेत ही आकडेवारी थोडी अधिक असली तरीही अजूनही समाधानकारक मतदान झालेलं नाही. राजकीय पक्षांचे विविध नेते आणि शासकीय अधिकाऱ्यांनी मतदानाचा हक्क बजावला. आशिष शेलार, मिलिंद देवरा, शायना एनसी यांनी मतदानाचा हक्क बजावला. नवाब मलिक, झिशान सिद्दीकी यांनीही मतदान केलं. ज्येष्ठ भाजपा नेते राम नाईक यांनी मुंबईत गोरेगाव इथं मतदान केलं. जिल्हा निवडणूक अधिकारी भूषण गगराणी यांनीही बजावला मतदानाचा अधिकार. आरबीआयचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी सपत्नीक मतदान केलं. सनदी अधिकारी अश्विनी भिडे यांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावला. आमदार प्रताप सरनाईक आणि कळवा मुंब्राचे उमेदवार जितेंद्र आव्हाड यांनी मतदानाचा हक्क बजावला.